नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्याला उन्हाळ्यामध्ये चौलाई फली शेंगा या पिकाची लागवड करायची आहे एप्रिल मे महिन्यामध्ये. तर कोणी आपण वाणाची लागवड करून आपण चांगलं उत्पादन घेऊ शकतो हे आपण या व्हिडिओ सजेस्ट करणार आहोत. तर मित्रांनो, आपण जे सांगणार आहोत हे आहे तर अंकुर कंपनीचं केतकी. आपण या वाणाची लागवड करून चांगलं असं उत्पादन घेऊ शकता. तर मित्रांनो, आपलं हे जे आहे हे आपण याची लागवड केली आहे, हे चांगलं उत्पादन देणारं वाण आहे. आपण कोण्याही कंपनीची ॲडव्हर्टायझिंग करत नाही. आपण जे लागवड करतो चांगलं उत्पादन घेतो तेच आपण या व्हिडिओत सजेस्ट करत आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.